आज मस्त अशी डुबुक वड्याची भाजी बनवणार आहे मी. तर इथे पॅनमध्ये खोबरं, धने भाजून घ्यायचे तेलावरती आणि त्याच पॅनमध्ये चना डाळ, कांदा तोही छान असा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. यामध्येच लसूण पाकळ्या, हिरवी मिरची, आल्याचा तुकडा टाकून हे थंड करून यामध्ये कोथिंबीर टाकून मसाला वाटून घ्यायचा. इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं, पाणी गरम करत ठेवायचं आहे आणि या तेलामध्ये कोथिंबीर मसाला टाकायचा. तो परतेपर्यंत इकडे बेसन पिठामध्ये थोडंसं तिखट, मीठ, हळद, ओवा, कोथिंबीर टाकून असं बॅटर बनवायचं आहे. आणि मसाला परतला की त्यामध्ये हळद, तिखट, मसाला, कोथिंबीर टाकून गरम पाणी टाकून याला उकळी आणायची आहे. नंतर आपण तयार केलेल्या मिश्रणाचे पाण्याच्या हाताने वडे टाकून छान भाजी शिजवून घ्यायची आहे. तर आजची भाजी कशी झाली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला.